हे मित्रांनो, सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. तर मित्रांनो, आपण चाललो आहे परभणीकडे. परभणीमध्ये शेलूमध्ये आपण शेलूची बापाची जयंती बघायला. तर मित्रांनो, तुम्हाला मी तिकडची जयंती दाखवणार आहे, कशी राहते कशी नाही. तर नक्की ब्लॉग पूर्णपणे बघा आणि ब्लॉगला सपोर्ट करा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. आपल्यासोबत आपले भाऊ शिवाबाई पण आहे. शिवाबाई भेटले स्टेशनला आणि ते आपल्याला पाचताय चहा. तर आपल्यासोबत आहे यश आणि हा माझ्या मामाचा मुलगा आधी. त्याची ID तुम्हाला मी कॅप्शनमध्ये टाकतो, त्याला फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा. आधी इकडे बघा जरा. आणि कोणी सिंगल जर असेल तर नक्की बघा त्याला.
बाल्टी मारेगा साला, पानी नहीं मांगेगा.
मित्रांनो, आपण बसलो आहे आता गाडीत आणि गाडीत मोकार गर्दी, आम्हाला काही बसायला जागा नाही. तुम्हाला पुढचं दाखवतो मी तर गर्दी किती. आता आपण लासलगाव पार केलेलं आहे आणि तर व्ह्यू खूपच भंगार आहे. काही बोलायला चान्सच नाही, कारण की गाईज, आम्ही पोचलो आहे शेलूला. आता पुढचा ब्लॉग तुम्हाला दाखवतो आणि आपण कशासाठी आलो आहे हे तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेनच. म्हणजे आपली ती म्हणजे शेलूमधली आपल्या बापाची जयंती. तर पुढची जयंती तुम्हाला दाखवतो कशी. विषय तर असा आहे, फ्रेममध्ये माणूस बसत नाही, पण आपण कटकुट मारून त्याला बसवू, त्याच्यात काय वाद नाही.
कम से कम 40-50 किलो का वजन होगा.
वादात नाद झाला तरी चालन, पण नाद पूर्ण करायचा. आता भाई कोणातरी पोरीशी बोलतोय. आता पोरगी आहे तर कोण आहे आपल्याला तर नाही माहिती. आधीला आधीला माहित असेल कोण. आधी कोण आहे?
पोरीला बोलत असेल मग पोरगी मोडणार तिथं ते तर तिच्या उरा.
नो, हा आमचा दाजी आहे आणि आम्हाला म्हणे का तुम्हाला घ्यायला गाडी घेऊन येतो.
काय शर्म तो तेरे को आनी चाहिए.
आणि तर इथून पायी पायी चालत आणले. म्हणजे तुम्हाला दाखवतो, त्यावेळी मागचा जो रस्ता दिसतोय का, त्याच्या पण लांबून आम्हाला चालत आणले. आम्हाला कुठे जायचं माहिती आहे? तुम्हाला दाखवतो. टावर दिसतोय का तुम्हाला? व्हिडिओमध्ये टावर दिसतोय, ते टावर दिसतोय का? ते पण आम्हाला चालत जायला लावलंय. विचार करा. हे हे आमचे दाजी आणि दुसरे दाजी आले, ते काय बोंबला आणला नाही, आले तसेच हलवत. म्हणजे आमची ही किंमत आहे. 2 वर्षानंतर मी गावाकडे आलोय मित्रांनो. आणि आमचे दाजी बघा, आमच्या दाजीने बंबुरा आणला नाही आम्हाला खायला.
मस्त नाम है रे.
म्हणजे आम्हाला तुम्हाला सांगतो, खोटं बोलत, सकाळपासून आम्ही जेवेल नाही आणि आम्ही तसंच उपाशी पोटी आलेलो आहे, कारण की आम्हाला गाडी सहन होत नाही, म्हणून आम्ही काही जेवत करत नाही गाडीमध्ये वगैरे. तर हे बघा, आमचे दाजी आम्हाला म्हणे तुम्हाला शेलूमध्ये गेल्या गेल्या काहीतरी खाऊ घालतो. म्हणजे शेलू आमचं गाव आहे, माझं मी मूळचा शेलूचा आहे. तर मित्रांनो, आता बघू किती जाम आहे अजून. हे बघा, अजून बी तुम्हाला अजून बी जायचं आहे पुढे. बा, अजून बी पुढं. हे आता मला म्हणजे आपला बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा दाखवतो शेलूमधली. हे बघा आपल्या बापाचं स्थान. खरंच आनंद वाटला, एकदम भारी वाटलं की आपल्या बापाची प्रतिमा बघून. जेवढा पण थकवा होता गाडीमधला, सर्व थकवा माझा निघून गेला बापाची एक प्रतिमा पाहिली तर. जय भीम.
रस पेरे मा म्हणलं.
रस प्यायला ये.
तर आता आम्ही आलो आहे माझ्या मामाच्या घरी.
दाजी ते लय जुने दाजी, त्यांना दाखवत
आणि
साला देख के नंबर डायल कर.
हे याला ओळखत असताना हा बाहुबलीचा छोटा भाऊ.
सूरवीरों का खून दौड़ रहा है.
हे मित्रांनो, सर्वांना सकाळ सकाळी सर्वात पहिले क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. तर मित्रांनो, सकाळी सकाळी आपण उठलो आहे. आज जयंती गावातली आणि हे बघा, मी कपडे वेअर केले. तर कपडे कसे वाटते, माझी ड्रेसिंग वगैरे कशी वाटते मला नक्की सांगा. हे माझ्या मामाचं घर आणि हे घर वावरात आपल्या त्याच्या मळ्यात म्हणतात, आपल्या वावरात म्हणतात. तर तुम्हाला दाखवतो त्यांची शेती वगैरे काय आहे, कसं आहे, कुठं काय आहे, तुम्हाला सर्व गोष्टी दाखवतो मी. आणि जयंतीला सुरू व्हायला म्हणजे जयंती अशी असते की संध्याकाळी एका गावची संध्याकाळी असते आणि एका गावची सकाळी असते. तर तुम्हाला पुढचा ब्लॉग पण बघायला भेटेल आणि ब्लॉग कसा झालाय, काय झालाय मला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो, ही माझी आजी आहे.
अरे तम तोंड घेऊ.
हाय कर.
काय रे देवा रे देवा.
असंच का पदर किती घेऊ दे.
हे बघ, हे म्हाताऱ्या माणसांचं असं असतं, पदर घेऊ दे, हे घेऊ दे. ही माझी आजी आहे.
पाय आता.
जय भीम कर, चल एकदा जय भीम कर ना.
जय भीम.
क्रांतिकारी जय भीम.
अरे कुंकड गिरा.
ही माझी मामी आणि ही आता करते चुलीवर स्वयंपाक. यांच्या इकडे गावाकडे आमचा गाडी पुसणार हा ड्रायव्हर.
आप भी ठीक करके देता हूँ. हाँ ठीक.
आता आपण चाललो आहे गावात आणि गावात आपण जयंती बघायला चाललोय. जयंतीची तयारी वगैरे किती लोक आली आहे, कोणता आली, आपण ती बघायला जाऊ. हे जयंती अध्यक्ष आमचे दाजी. दाजी, जय भीम करा. जय भीम. बघू, पुढचा ब्लॉग पण तुम्हाला नक्की दाखवतो. तुम्हाला ब्लॉग कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुम्हाला वारंवार सांगतोय का ब्लॉग कसा झालाय आम्हाला नक्की सांगा. जय भीम. तर हे मित्रांनो, आता आपण आलो आहे <clears throat> आपल्या गावात आणि इथं आपल्या मामाचं घर आहे. इथे राहत नाही कोणी आता सध्याला, सगळे मळ्यातच राहतात. तर जयंतीची तयारी चालू आहे. त्यांचे DJ वगैरे आल्यानंतर पुढचं पण चालू होईल. त्याच्यानंतर बघू आपण जयंती कशी होते इकडची, कशी होते, काय होते. गरम तर खूप होत होतं, याच्यामुळं मी डबल एकदा आंघोळ केली. चला बघू.
नाम काय रे तेरा?